मी तुझा
घे घे, काय खरं लागतं वय गेली. ए देऊ का तुला देऊ?
वाऱ्याची मंजूर झाली.
तुझ्या आईला तुझ्या मला ह्यांच्यावर लक्ष ठेवायला सांगायला लागलाय आणि हळूच उंदराचं पिटुकलं घुसल्या घुसायला लागलाय.
हा शिव
वाड्यात चल ना वाड्यात. ए घोडी घेऊन जातो, घोडी घेऊन जातो.
डोळा मारतोस.
आणि तुला काय भीती का मी?
अरे मी तुझी आई आहे.
नाही.
बचाव रे बचाव.
अरे बाळा चोकोबार धर ये.
मला नको दादा.
चांगलं असतं का माहिती रे?
ते रे.
वाऱ्याची मंजूर झाली.
ह्याला काय झालं?
10 रुपये दे.
तुझ्या माईला तुझ्या आताशीच मला कळालं हो डबल गेम आहे ते. गतीपेक्षा हाडकं बारकी यायची आणि हिथं मला दाखवायला लागलं नाही रे.
50 दे बघ.
कसलं पाहिजे, कशाला पाहिजे ते?
100 द्या.
अरे वा!
वाऱ्याची मंजूर झाली. ला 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 ला.
तुझ्या आईला तुझ्या सारखं हाणून हाणून एक साईड कमी केलीस माझी.
अरे सात आपण.
भाजी बाया सोडून द्या. बाईच्या पर्सनॅलिटीवर वाटते मंगळाचा इतिहास आहे तरी त्यांना पता विचारतो. लहान बाळावा नमस्कार बाई.
नमस्कार.
मंगळाताई म्हणतो रे.
अहो मीच आहे.
अरे वा, माफ करा, माफ करा, आम्ही तुमची मगा धरण्याची चेष्टा केली. हे नाही, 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 नशीब आपलं. ह्याच त्या मंगळाताई. पाय पडा, पाय पडा.
हे सजार कोणी उभे दिसते का? दर्शन घ्यायला मिळते का? तकडे कुठं बघते? तकडे बघ, पाया पड. ए पाया पड, हळू थोडा. ए तकडे फटल्या, पाया पड. तुमच्या पाया पडला. ए किरण भाऊ पाया पडा.
नमस्कार.
किरण भाऊ पाया पड.
बोले तो नमस्कार.
स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीला पाया पडतो तुला कळतं नाही का? काय का? ए हे जरा वनाच्या पलीकडे घ्या, हे जरा नदीत घ्या, हे जरा कापसात घ्या, हे जरा काकत घ्या, हे ह्याला कुठं तरी घ्या, पण घ्या.
तुला वाड्यातल्या नळीत घेतो, तू पाया पड.
कोण तू? नाही मग कशी पडली?
पाया पड ना.
नाही मग कशी पडली?